हरंगुळ.
गोंधळानंतर मिळाली आपल्याला ही.
आणि सोपं नाही आहे. पुण्याला जायला तिकीट आहे शंभर रुपये आणि इथून लातूरला जायला तिकीट आहे सत्तर रुपये. म्हणजे आपण ह्या गाडीसाठी लातूरला सत्तर तर घेऊन जायचं. थांबवायच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
पंधरा तारखेला सगळे सकाळी दहा वाजता आपल्या गावातून जेवढे माणसं पंधरा तारखेला दहा वाजता सकाळी हो, या सगळे पाट्या. नक्की नक्की नक्की. मोटरसायकलवर या, कशावर बी या, आपण या सगळेजण.
करा का पंढरपूर? काय सप्ताह होता का?
काल जास्त होते का? सगळीकडे गेलं निवेदन.
सर्व जे स- थांबे होते त्याचं केंद्रीकरण झालं. एक कमिटी नेमली गेली आहे, त्या कमिटीला अधिकार आहे. त्याच्यामुळं त्या कमिटीला त्या मंत्र्यानंच हे करावं लागतं किंवा त्या कमिटीने हे करावं लागतं. हे डीआरएम जीएम आणला अधिकार नाही. त्याच्यामुळं आपलं आंदोलन किती कोणाचे काय बी पत्र येऊ द्या, आणला अधिकार नाही तर हे काय पत्र देणार आहे? त्या दिवशी काय म्हणले, आम्हाला अधिकार नाही. डीआरएम म्हणते मला अधिकार नाही, जीएम म्हणते मला अधिकार नाही. अरे बाबा, तुला अधिकार नाही तर तू पत्र कशात द्यायला? अधिकार कोणाला आहे? मिनिस्टरला. मिनिस्टरचं पत्र येऊ द्या आम्हाला, त्याच्याशिवाय नाही होणार ना.
आता मला बी माहित होतं या रस्त्याच्या वेळेस कोणाला अधिकार नाही. अधिकार कोणाला होते? गडकरी साहेबाला. जाऊन बसलो ना त्यांच्या दारात, त्यांनी काढलं ना पाचशे चौऱ्याहत्तर कोटीचं. मग ज्याला अधिकार आहे त्याला भांडू आपण. हे आणला या अधिकार जी एम डी आर एम आणला, भांडून काही उपयोग नाही. त्याच्यामुळं पंधरा तारखेला मुरुड परिसरातील जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनात सहभाग होऊन आपली मुरुडकरांची एकदा ताकद दाखवून देऊ. की कसं आहे, डॉक्टर साहेब जसं म्हणले, एकदा ताकद दाखवली ना की पुन्हा ऑटोमॅटिक ते दिल्लीत बसलेत ना ती बी हलतील, पण त्यांना एकदा ताकद दाखवावं लागेल. त्याच्यामुळं येणाऱ्या पंधरा तारखेला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहू ना आपण हे आंदोलन यशस्वी करू. न एका आंदोलनात उद्या काय लगेच आपल्याला ते पत्र देतात, पत्र गोल गोल देणार, प्रशासनला चंद्र असते, पत्र जी देतात का वैयक्तिक आमचं एक मंचावर बसलो, आमचं कोणाचं आंदोलन नाही. हे आंदोलन आता जन आंदोलन झालंय. न एकदा एखादं जन आंदोलन झाल्यावर काय होतंय हे सरकारला माहित आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या पंधरा ऑगस्टला जास्तीत जास्त लोकसंख्येनं आपण रेल्वे स्टेशन उप